CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला होता. देशाच्या इतिहासात इतकी गंभीर घटना घडूनही देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री बघ्याची भूमिका घेत असतील आणि त्याला कुठलीही शिक्षा होत नसेल तर मलाही वाटतं हातात पिस्तूल घ्यावं आणि या वकिलावर गोळ्या झाडाव्या. मात्र मलाही कुठलीही शिक्षा करण्यात येऊ नये, असं धक्कादायक विधान माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केलं आहे.
माननीय गवई साहेब यांचे वडील आणि मी महाराष्ट्र विधानमंडळामध्ये एकत्र काम केलं, त्यावेळेला मी राज्यमंत्री होतो. आज देशामध्ये जो प्रकार पाहिला, मुख्य न्यायाधीशावर एक माथेफिरू वकील बूट भिरकावण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला काहीही सजा होत नाही. देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री आणि देशाचे कायदामंत्री हे फक्त पाहत राहिले. मलाही असं वाटतंय आपणही पिस्तूल घ्यावी आणि हा जो माथेफिरू वकील आहे ज्यांनी बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला याच्यावर गोळी झाडावी. फक्त देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि कायदामंत्री यांच्यापासून अपेक्षा आहे, मलाही कोणती सजा होऊ नये, मी याला गोळी मारण्यास तयार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.